आज आपण 70 या अंकाची ओळख वस्तूंच्या सहाय्याने करून घेणार आहोत. मी 1, 2, 3, 4 असं करत एकूण 70 काड्या काढलेल्या आहेत. पहिलं नाव आहे 70चं 70. बघा 10, 20, 30, 40, 50, 60 आणि हे एकूण 10 काड्या झाल्या 70. 70चं दुसरं नाव आहे 60 आणि 10, 70. 10 हे 10 गट्टे मी आधीच करून ठेवले होते. 10, 20, 30, 40, 50, 60. 60 आणि 1 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69 आणि 70. आणि 70चं तिसरं नाव आहे 7 दशक 70. आता तो दशक कसा तयार होतो बघूयात. आता जेव्हा मी यापूर्वी सांगितलं सुट्टे 10 एकत्र केले, एकत्र बांधले की दशक तयार होतो. मग आता सध्या आपल्याजवळ दशक किती आहेत? 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक आणि 6 दशक आहे. पण 70चं नाव काय आहे? 7 दशक. मग हा दशक तयार होतोय का बघूयात. मी नेहमी म्हणते बघा की सुट्टे 10 एकत्र केले बांधले की दशक तयार होतो. तर सुट्टे किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे सुट्टे 10 आता मी एकत्र बांधते. हे सुट्टे 10 एकत्र बांधले की तयार झाला एक दशक. मग आता एकूण आपल्याकडे किती दशक झाले बघा, बघूयात आपण. 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक आणि 7 दशक. 7 दशक 70. आता नोटांच्या सहाय्याने बघूयात. मुलाला जर सांगितलं 70 रुपये मला 100 रुपये दिले आणि 70 रुपये दे म्हटलं किंवा 70 रुपये काढून दाखव म्हटलं तर मुलाला जमले पाहिजेत. बघा हे बघा 10, 20, 30, 40, 50, 60 आणि 70. मग आता हे 10 रुपये सुद्धा कसे तयार होतात आपण बघूयात. बघा हे 60 रुपये आहेत. 60 आणि 1 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. हेही 70 रुपये आहेत. परंतु ह्या सुट्ट्या 10साठी आपण काय करू शकतो? एकच 10ची नोट घेऊ शकतो. अशा पद्धतीने हे 70 रुपये मुलांना काढून दाखवता आले पाहिजेत.